फक्त अशा पद्धतीने लिहा तुमची इच्छा, कितीही कठीण इच्छा असू द्या, अशा पद्धतीने लिहा एका कागदावर आणि चमत्कार पहा. ब्रह्मांडाला तुम्हाला ते द्यावेच लागेल. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुमचं स्वप्न आहे ना मोठं यश मिळवायचं, पैसे कमवायचे, नाव कमवायचं, पण तुम्ही ते स्वप्न लिहिलंय का? मित्रांनो, खरंच हो, तुम्ही हे लिहिलंय का? जर लिहिलं नसेल तर लक्षात ठेवा, तुम्ही अजून सुरुवातच केलेली नाही. आज मी तुम्हाला सांगणार आहे लिहिलेल्या लक्ष्याची, तुमच्या इच्छेची जादू काय असते, जी तुमचं संपूर्ण आयुष्य कसं बदलू शकते. तुमचं लिहिलेलं लक्ष्य म्हणजे काय? लक्ष्य म्हणजे तुमची इच्छा, तुमचं स्वप्न डोक्यात ठेवलं तर ते स्वप्न आहे. लक्ष्य कागदावर लिहिलं तर तो निर्णय आहे. जेव्हा तुम्ही कागदावर लिहिता, मी दोन हजार पंचवीसच्या शेवटी स्वतःचा व्यवसाय सुरू करणार आहे, तेव्हा तुमचा मेंदू, तुमचं शरीर, तुमचं वागणं, तुमची प्रत्येक कृती त्या दिशेने वळते. आणि यासोबतच त्याला डेडलाईन द्या. स्वप्न जिवंत होतं. लक्ष लिहिताय मस्त, पण वेळ नसेल तर ते फक्त एक इच्छा राहील. लिहा, मी तीन महिन्यात माझं पाच किलो वजन कमी करणार आहे. मी सहा महिन्यात शंभर व्हिडिओ बनवणार आहे. वेळ ठेवल्यावर मेंदू सिरियस मोडमध्ये जातो. डेडलाईन म्हणजे जादूचा डंडा. मन, बोलणं, सवयी हे सगळं बदलतं. तुमचं ध्येय जेव्हा ठरलेलं असतं, तुमचं बोलणं तुमची इच्छा सांगतं, तुमचे दिवस, तुमचे निर्णय हे सगळं बदलतं. मित्रांनो, माणूस त्याच्याच ध्येयाच्या आसपास फिरू लागतो. मन फोकस होतं, विचार कृतीत रूपांतरित होतात. यशस्वी लोकांचा एक गुपित सवय असते. जसं जगातली प्रत्येक यशस्वी व्यक्ती ही एक गोष्ट हमखास करते, तो त्याचे गोल लिहितो, त्याचे लक्ष निर्धारित करतो. जसं की Dhirubhai Ambani, A P J Abdul Kalam, Tata Birla, Tata Bill Gates, सर्वांनी आपल्या स्वप्नाला कागदावर आणलं होतं, कागदावर लिहिलं होतं आणि त्या शब्दांनी त्यांनी इतिहास घडवला. आता तुमची पाळी आहे. डायरी उघडा, पेन घ्या, आज फक्त एकच वाक्य लिहा, मी कोण होणार आहे तीन वर्षांनंतर. पाहिलं, तुमचं लक्ष वेगळं वाटायला लागेल, तुम्ही वेगळं वागायला लागाल. कारण लिहिलेलं लक्ष तुम्हाला स्वस्थ बसू देत नाही, ते तुम्हाला पुढे नेतं.
शंभर टक्के यशाची सुरुवात इथूनच होते. लक्ष लिहा, तुमची इच्छा, तुमचं जे काही स्वप्न आहे ते लिहा, कारण त्याच्यातच तुमचं भविष्य दडलं आहे. लक्ष लिहा कारण तुम्हाला आयुष्यात काहीतरी मोठं करायचं आहे. लक्ष लिहा कारण तुम्ही कोणताही संघर्ष जिंकू शकता आणि हा विश्वास बाळगा. लक्ष लिहा आणि पहा तुमचं आयुष्य नव्वद दिवसात बदलताना. आजपासूनच सुरुवात करा आणि कमेंटमध्ये लिहा, मी माझं लक्ष आज लिहिलं आहे. आपली यशाची सुरुवात आजपासूनच झाली पाहिजे. हा व्हिडिओ त्या सगळ्यांना शेअर नक्की करा जे स्वप्न पाहतात पण त्यांचा मार्ग हरवतात. आणि हो, चॅनलवर जर का तुम्ही नवीन नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण पुढच्याच व्हिडिओमध्ये तुमचं यश अधिक जवळ आणणार आहोत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.